thank <laughs> you ট্রিটমেন্ট <laughs> आता सध्या तीस ते चाळीस हजार आवक ही कोकणातून आहे आणि परराज्यातून जवळजवळ वीस ते पंचवीस हजार आवक आहे पेट्यांची त्यामुळे या मार्च महिन्याच्या या मध्ये दरवर्षी एवढा आंबा येत नाही पण यंदा जास्त आंबा आल्यामुळे त्याचे भाव थोडे घसरल्यासारखं झालेला आहे सर्वात महत्वाचं म्हणजे या आंब्याला दुश्मन फार आहेत या आंब्याचा सीझन साधून सगळे जो परदेशात माल जातो तो विमानाने जातो त्या विमान कंपन्या भाडं वाढवतात त्या बोटीच्या कंपन्या कंटेनरचं भाडं वाढवतात आणि या सीझनचा गैरफायदा घेतात कारण या सीझन मध्ये आम्हाला गरज असते याच्याकडे सरकारने लक्ष वेधणं फार महत्वाचं आहे आता इतकं स्मूथ चाललं होतं इथून जास्तीत जास्त आंबा बाय फ्लाईट लंडनला जातो कुवेटला जातो बहारीनला जातो दुबईला जातो परंतु त्यासाठी एअरक्राफ्ट अवेलेबल नाही आहेत त्यामुळे आंब्याला एक धक्का बसलेला आहे आणि शेतकऱ्यांचं करोडो रुपयाचं याच्यातून नुकसान झाल्याचं दिसून येत आहे हे जर शासनाने थोडस मनावर घेतलं तर आंब्याला त्या परदेशात जाण्यासाठी जी विमानं अवेलेबल करून पाहिजेत ज्या बोटी त्या पद्धतीने त्याची उपलब्धता पाहिजे आणि त्याचं भाडं आटोक्यात पाहिजे यासाठी सरकारने खरोखर प्रयत्न करणं आवश्यक आहे सरकार प्रयत्न का करत नाही तर ते एक्सपोर्टरचं काम आहे आणि एक्सपोर्टर खूप पैसे कमवतात हो परंतु तसं नसतं ज्या वेळेला अशा प्रकारचा धक्का बसतो ज्यावेळी खर्चात वाढ होते त्यावेळी आपोआपच त्याचा परिणाम शेवटी हा शेतकऱ्याच्या दरावरती होत असतो तेव्हा शेतकऱ्याला वाचवायचा असेल तर आता मार्च महिन्यामध्ये त्यांना जनरल कार्गोचे विमान कंपन्यांना जनरल कार्गोचे पैसे जास्त मिळत असल्यामुळे सगळे जनरल कार्गो नेतात आणि पेरिशेबल कार्गो बाजूला पाडलाय त्यांनी त्याला अक्षरशः फेकून देण्यासारखं झालंय त्यामुळे आम्हाला विमानं उपलब्ध नसल्यामुळे विमानात जागा उपलब्ध नसल्यामुळे आमच्या समोर ऑर्डर असून सुद्धा आम्हाला माल पाठवता येत हो नाही याची सरकारने गंभीर दखल घ्यावी पाकिस्तान सारख्या देशामध्ये तिथे येणारं प्रत्येक विमान हे कमीत कमी तीस टक्के हे पेरिशेबल कार्गो अपलोड करत अपलिफ्ट करत तीस टक्के पेरिशेबल कार्गो अपलिफ्ट करण्याचं त्यांच्यावर बंधन आहे तिथे येणाऱ्या कुठच्याही जगातल्या विमान कंपन्या असो परंतु आपल्याकडे तशा प्रकारचं बंधन नाही आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांना प्रोटेक्शन पाहिजे त्याप्रमाणे नाही कारण शेतकरी हा जो पुढे जो होलसेलमध्ये माल येतो त्यातला निवडून निवडून प्रत्येक पोर्टला जातो दुबईला वेगळा जातो कुवेतला त्याच्यापेक्षा जास्त भारी जातो लंडनला जास्त मोठा आंबा जाऊ शकत नाही अशा प्रकारे सगळी कॅटेगरी हा एक्सपोर्टर करत असतो स्वतः रिस्क घेतो तिकडे काही दर नसतील तरी स्वतः रिस्क घेतो परंतु हा खर्च वाढल्यामुळे आणि विमानं उपलब्ध नसल्यामुळे विमान जागा उपलब्ध नसल्यामुळे आज मी तिला शेतकऱ्यांचं बागायतदारांचं आंबे बागायतदारांचं कोकणाचं करोडो रुपयाचं नुकसान होत आहे याची कृपा करून या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला कृपा करून विनंती करतो की आपण याच्या त्वरित लक्ष घातलं पाहिजे कारण काय आहे की आम्ही जर मग सरकारने लक्ष घालायचं मग सरकारची एजन्सी करते काय सरकारला इथे एपीएमसी आहे त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की इथे असा असा प्रॉब्लेम आहे मग त्यांनी काही पावलं उचलायला नको का त्यांनी वरती जायला नको का की विमानाचं एव्हिएशन मिनिस्ट्री वेगळी कमर्शियल मिनिस्ट्री वेगळी फायनान्स मिनिस्ट्री वेगळी आम्हाला एका जर याच्या प्रकारचा आवाज उठवायचा असेल तर चार चार लोकांच्या मंत्र्यांच्या अपॉइंटमेंट घ्यायचे आणि त्यांची पंधरा दिवसांनी अपॉइंटमेंट मिळायची आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे जायचो आणि त्याच्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह पण सीझन संपायचा सरकारने याच्यावरती मॅक्रो लेवलला आणि बर्ड आय व्ह्यू घेऊन त्याच्यावरती सतत येणाऱ्या या ज्या काय कंटिंजन्सीज आहेत या जे काय थोडे थोडे अडथळे आहेत ते पार करून हे एक्सपोर्ट आणि हा व्यापार जर स्मूथ केला तर पर्यायाने शेतकऱ्यांचंच भलं होणार आहे मी एवढंच सांगू इच्छितो धन्यवाद नाही बाहेरच्या देशातून आता कुठचाही माल येत नाही बाहेरच्या देशातून आंबे तरी येत नाहीत बाकी सफरचंद वगैरे सगळे येतात सफरचंद मोठ्या प्रमाणात येतात आवाकडू येतात